वास्तुशास्त्रात तांब्याचा सूर्य हा एक महत्त्वाचा आणि शुभ वास्तुदोष निवारणाचा उपाय मानला जातो. आपल्या घरातही तांब्याचा सूर्य आहे का? मग या तांब्याच्या किंवा पितळेच्या सूर्याबद्दल वास्तुशास्त्रानुसार योग्य माहिती तुम्हालाही नक्कीच हवी. चला या संबंधित संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वास्तुशास्त्रात तांब्याचा सूर्य हा एक महत्त्वाचा आणि शुभ वास्तुदोष निवारणाचा उपाय मानला जातो. तांब्याचा सूर्य सूर्यदेवाचं प्रतीक आहे, जो ऊर्जा, तेज, यश, आरोग्य आणि समृद्धी यांच्याशी संबंधित आहे. पण वास्तुशास्त्रानुसार याचा योग्य वापर घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि वास्तुदोष सुद्धा दूर करतो बरं का. चला जाणून घेऊया तांब्याच्या सूर्याबाबत संपूर्ण आणि अचूक माहिती. नंबर एक, तांब्याच्या सूर्याचं महत्त्व आणि सूर्याचं प्रतीक आधी जाणून घेऊया. सूर्य हा जीवनशक्ती आणि सकारात्मकतेचा स्रोत आहे. तांब्याचा सूर्य घरात सूर्याच्या सकारात्मक प्रभावाला आकर्षित करतो. वास्तुशास्त्रात सूर्य पूर्व दिशेशी संबंधित आहे. पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा असून ती सकारात्मक ऊर्जेचा प्रवेशद्वार मानली जाते. शिवाय तांब्याचा सूर्य असेल तर तांबं हे धातू सकारात्मक ऊर्जा वाहक आहे आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यास मदत करते. म्हणून तांब्याचा सूर्य घरातील वास्तुदोष कमी करण्यास आणि सौभाग्य वाढवण्यास मदत करतो. पण हा तांब्याचा सूर्य कुठे आणि कसा ठेवावा आणि त्याची योग्य दिशा काय? तर तांब्याचा सूर्य नेहमी पूर्व दिशेला भिंतीवर लावावा. पूर्व दिशा सूर्याची दिशा आहे आणि यामुळे सूर्याची सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. तो भिंतीवर मध्यम उंचीवर लावावा, जेणेकरून तो सहज दिसेल, पण खूप उंच किंवा खूप खाली नसावा. शिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा लिव्हिंग रूमच्या पूर्वेकडील भिंतीवर, कार्यालयात किंवा दुकानातील पूर्व दिशेला हा सूर्य लावता येऊ शकतो. पूजा कक्षातही आपण सूर्यप्रतिमा ठेवू शकतो, परंतु पूजेच्या मूर्तीसमोर सूर्यप्रतिमा ठेवू नये. जर घराची पूर्व दिशा बंद असेल किंवा तिथे सूर्यप्रतिमा ठेवणं योग्य नसेल, भारी सामान ठेवलेलं असेल किंवा दोष असेल तर तांब्याचा सूर्य लावल्यानं दोष कमी होतो. मग तांब्याचा सूर्य अशा दिशेने लावावा जिथे सूर्यप्रकाश त्याजवळ थेट पोहोचू शकेल. सूर्याची किरणं या तांब्याच्या सूर्याने आकर्षित केली तर त्यामुळे सुद्धा घरातील वातावरण सकारात्मक बनण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. मात्र यासाठी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. आता हा तांब्याचा सूर्य आपल्या घरी असेल तर तो कसा असावा? तर तो शुद्ध तांब्यापासून बनलेला असावा. तांब्याची शुद्धता सकारात्मक ऊर्जा वाढवते. सूर्याच्या आकाराचा गोलाकार, तेजस्वी आणि सूर्यकिरणांनी युक्त असा तो सूर्य असावा.
काही वेळा त्यावर सूर्यदेवाची आकृती किंवा स्वस्तिकाचं चिन्हही असतं, ते शुभ मानले जातं. खूप मोठी किंवा खूप लहान अशी सूर्यप्रतिमा नसावी. मध्यम आकार योग्य मानला जातो, जो सहा ते बारा इंच व्यास इतका असू शकतो. आता सूर्यप्रतिमा लावल्याने आपल्याला कोणते फायदे मिळतात? तर घरात सूर्याची सकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे आनंद आणि शांती मिळते. पूर्व दिशेतील दोष कमी होतात, जसे की बंद खिडक्या असेल, गळत खोल्या किंवा अंधार असेल तर यामुळे वास्तुदोष होऊ शकतो आणि हा वास्तुदोष दूर करण्यासाठी आपण सूर्यप्रतिमा लावू शकता. शिवाय सूर्य यश, नेतृत्व आणि समृद्धी देणार आहे, त्यामुळे व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती होते. याही व्यतिरिक्त सूर्याच्या प्रभावामुळे घरातील सदस्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यही सुधारण्यास मदत मिळते असं म्हणतात. एवढंच नाही तर सूर्यदेवाची कृपा प्राप्त होण्यासाठी आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळवण्यासाठी तरी आपण एक सूर्यप्रतिमा घरात आवर्जून लावावी असं तज्ज्ञ सांगतात. एवढंच नाही तर तांब्याची सूर्यप्रतिमा आपल्या घरात लावण्यासाठी योग्य दिवस म्हणजे शुभमुहूर्त आणि योग्य पद्धत आपल्याला माहिती असायला हवी. तर तांब्याचा सूर्य लावण्यासाठी रविवार हा सूर्यदेवाचा दिवस शुभ मानला जातो, म्हणून सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा शुभमुहूर्तावर आपण ही तांब्याची सूर्यप्रतिमा लावावी. ही प्रतिमा लावण्यापूर्वी गंगाजलानं किंवा स्वच्छ पाण्यानं ती धुवून घ्यावी. त्यावर हळद, कुंकू आणि चंदनाचा टिळा लावावा. सूर्यदेवाला अगरबत्ती दाखवून ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर पूर्व दिशेच्या भिंतीवर हा सूर्य लावताना सूर्यदेवाला प्रार्थना करावी आणि घरात सुखसमृद्धीची इच्छा व्यक्त करावी. आता जर आपल्याकडे हा तांब्याचा सूर्य लावला असेल तर तांब्याचा सूर्य नियमितपणे स्वच्छ करावा, जेणेकरून त्यावर धूळ किंवा काळपट जमा होणार नाही. शिवाय तांबं स्वच्छ ठेवल्यानं त्याची ऊर्जा कायम टिकून राहते. मात्र यासाठी काही गोष्टी टाळाव्या. हा सूर्य कधीही टॉयलेट, स्वयंपाकघर किंवा अंधाऱ्या कोपऱ्यात लावू नये. तो तुटलेला किंवा खराब झालेला नसावा. जर घर बदललं तर तांब्याचा सूर्य नवीन घरातही पूर्व दिशेलाच लावावा. आता तांब्याचा सूर्य नेहमी पूर्व दिशेलाच का लावावा? तर पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा आहे आणि सूर्यदेवाशी संबंधित आहे. या दिशेला तांब्याचा सूर्य लावल्यानं सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. मात्र चुकीच्या दिशेला जसं की पश्चिम, दक्षिण दिशेला ही सूर्यप्रतिमा लावू नये, कारण यामुळे प्रभाव कमी होऊ शकतो. आता ही झाली तांब्याच्या सूर्यप्रतिमेबद्दलची माहिती. आता तुम्ही म्हणाल की तुमच्याकडे पितळेच्या सूर्याची प्रतिमा आहे, तर पितळेची सूर्यप्रतिमा सुद्धा घरात विशेष महत्त्वाची मानली गेली. सूर्य हा अग्नितत्व, ऊर्जा, आत्मविश्वास, नेतृत्व आणि यशाचं प्रतीक मानला जातो. शिवाय पितळीची सूर्यप्रतिमा घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि वास्तुदोषही दूर करते असं म्हणतात. या सूर्यप्रतिमेचेही तितकेच लाभ आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक वातावरण निर्माण होतं, कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य सुधारतं आणि आर्थिक स्थिरता वाढते. नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणात यश मिळण्यासही मदत मिळते. व्यक्तीच्या आत्मविश्वासात वृद्धी होते. घरातील वास्तुजन्य दोष कमी होतात. शिवाय घर आणि कुटुंबाला वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं. ही प्रतिमा सुद्धा पूर्व दिशेला लावावी, मुख्य प्रवेशद्वारासमोर लावावी.
उत्तर पूर्व दिशेला सुद्धा ही लावली जाऊ शकते, पण विद्यार्थ्यांसाठी, कारण ही प्रतिमा अभ्यासाच्या खोलीत उत्तर पूर्व दिशेला ठेवल्यास शिक्षणात यश मिळतं. शिवाय पितळेचा सूर्य हा आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी उत्तर दिशेला ठेवावा असंही तज्ज्ञ सांगतात. तर आपल्याकडे पितळीची सूर्यप्रतिमा असेल किंवा तांब्याची सूर्यप्रतिमा असेल तर ती योग्य मुहूर्तावर आणि योग्य दिवसावर लावणंही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आधी सांगितल्याप्रमाणे रविवार हा दिवस निवडावा. रविवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तात पहाटे तीन ते सहाच्या दरम्यान किंवा रात्री बारा ते तीनच्या दरम्यान ओम भास्कराय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करत ही प्रतिमा स्थापित करावी. प्रतिमा स्वच्छ कपड्यावर ठेवावी आणि नियमित पूजा करावी आणि ती नंतर योग्य दिशेला लावावी. वास्तुशास्त्रानुसार पितळीची किंवा तांब्याची सूर्यप्रतिमा ही योग्य दिशेला आणि विधीपूर्वक ठेवल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी येण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. तर वास्तुशास्त्रानुसार सूर्यप्रतिमेबद्दल आपण ही माहिती जाणून घेतले. ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त सूर्यप्रतिमेबद्दल आणखी काही विशेष माहिती तुम्हाला असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तुमच्या घरात सूर्यप्रतिमा ही पितळीची आहे की तांब्याची हेही कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.